पुण्याच्या कोंढवा परिसरातल्या गगन ॲव्हेन्यू या इमारतीमध्ये अग्नितांडव पाहायला मिळालं. सुमारे पावणे पाचच्या सुमाराला पहाटे पावणे पाचच्या सुमाराला या इमारतीमध्ये ही आग लागलेली होती. बेक्स अँड केक्स नावाची बेकरी आहे. या बेकरीला लागलेल्या आगीमध्ये सहा कामगारांचा मृत्यू झाला आहे. पावणे पाचच्या सुमाराला ही आग लागली तेव्हा या दुकानाचं शटर बंद होतं, शिवाय बाहेरून कुलूपही लावलं होतं, त्यामुळे व्हेंटिलेशनला काहीच जागा नव्हती. अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेरून आग विझवण्याचा प्रयत्न केला. बेकरीचा मालक आल्यानंतर या बेकरीत असलेल्या पोटमाळ्यावर सहा कामगार झोपल्याचं समजलं, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झालेला होता. या प्रकरणी बेकरी मालक अब्दुल्ला चिनिवार, मोहम्मद अन्सारी, मोहम्मद चिनिवार यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पाच सव्वा पाचच्या दरम्यान आम्ही तिथं गेलो तर बेकरीचा आतून धूर येत होता. मी शटर वगैरे उघडून आतमधलं आग विझवली. विझवल्यानंतर त्या बेकरीच्या पोटमाळ्यावरती सहा कामगार लोक होती, त्यांचा होरपळून मृत्यू झाल्याचं लक्षात आल्याबरोबर आम्ही त्या बॉड्या वगैरे सगळ्या ससूनला पाठवलेल्या आहोत. पोस्टमॉर्टमचं काम चालू आहे आणि चौकशी पण चालू आहे त्याची. तर चौकशी पूर्ण होताच योग्य ती कारवाई करत आहोत.